चांदूरबाजार तालुक्यातील तीर्थक्षेत्र ब दर्जाप्राप्त शिरजगाव कसबा येथील त्रिजंठा पौर्णिमा ८ नोव्हेंबरला कार्तिक मंडळांनी रथोत्सव मिरवणूक पार पाडली आहे. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील लाखोंच्या संख्येने भाविकांनी या रथोत्सवाला येऊन कार्तिक स्वामीच्या चरणी नतमस्तक होऊन रथोत्सवाचा आनंद लुटला आहे. या कार्तिक रथोत्सव कार्यक्रमाला २ लाखाचे वर भाविकांची उपस्थिती होती. यामुळे शिरजगाव पंढरपूर सारखे दिसत होते. कार्तिक दिंडी मंडळांची समाप्ती म्हणजेच त्रिजंठा रथोत्सव. बंडींच्या चाकावर भव्य रथ उभारून त्याला झेंडूच्या फुलांनी सजविले जात आहे. येथील टाळ मृदंगासह ढोलकी व ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढली जाते. रथांवर राम लक्ष्मणाच्या बालरूपी मुले विराजमान करून सोबतच अन्य दैवीय आध्यात्मिक वेशभूषा असलेले पात्र, अस्वल, बजरंगबली, वारकरी संप्रदाय, भजन मंडळ तसेच बैलांच्या जोडीचे रथ या सर्वांमुळे लक्ष वेधले गेले आहे. जणू काही पंढरपूर महायात्रेचेच स्वरूपच या रथयात्रेला आले आहे. या तीर्थक्षेत्रातील २१ कार्तिक दिंडी मंडळांनी रथ उत्सवानंतर त्या त्या मंडळामध्ये भंडारा महाप्रसादाची व्यवस्था केलेली होती. गावातील कोणत्याच घरी या दिवशी स्वयंपाक केला जात नाही. सर्व नागरिक व बाहेरून आलेले भाविक मंडळामध्ये भोजनाचा आस्वाद घेतात. आठवडी बाजाराची मंदिरांची सभागृहात ९,000चे वर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कार्तिक स्वामी प्रमुख मुख्य मंदिराचे अध्यक्ष विनायक गुर्जर, प्रकाश गुर्जर, संजोग दुधे, अनिल संभेन, सुखदेवराव अस्वार, रतन दाभाडे, सुरेश सातपुते, साहेबराव अस्वार यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. मुख्य मंदिराचे भंडारा महाप्रसादमध्ये सहकार्य करण्यात मनोहर सुने माजी जी. प. सभापती, मुरलीधर ठाकरे माजी जी. प. सदस्य, सुजित ढोबळे सरपंच रतनपूर, प्रमोद कुऱ्हाडे केंद्रप्रमुख, नंदकुमार पोकळे सीईओ पत्रकार पतसंस्था यांनी व्यवस्थापन सहकार्य केले आहे. या उत्सवामध्ये बाल अभिमन्यू मंडळाचे श्री नृसिंह अवताराची प्रतिकृती व वनमानुष, गोरिला वानर तसेच मानकरपुरा मंडळाचे आदिवासी नृत्य विशेष आकर्षण ठरले आहे. कार्तिक स्वामी तीर्थक्षेत्र शिरजगाव कसबाचे त्रिजंठा रथोत्सव कार्यक्रमाला अमरावती, अकोला, नागपूर व बैतूल जिल्ह्यामधूनही भाविकांनी गर्दी केल्याने गावाचे सर्व मार्ग जाम झालेले होते. गावापासून १ किलोमीटरपर्यंत चांदूरबाजार मार्ग, परतवाडा मार्ग व बैतूल मार्गावर वाहनाच्या रांगा लागलेल्या होत्या. संपूर्ण व्यवस्थेवर ठाणेदार महेंद्र गवई, सर्व २१ कार्तिक मंडळाचे पदाधिकारी व शांतता कमिटीचे पदाधिकारी यांचे लक्ष असल्याने मिरवणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही.